Hi, welcome. As a student आपली खूप सारी स्वप्न असतात, इच्छा असतात, आकांक्षा असतात आणि विद्यार्थी जीवनातला काळ हा असा काळ असतो जिथे फक्त आपण ॲज अ स्टुडंट शाळा किंवा कॉलेजमध्ये कसं राहिलं पाहिजे किंवा चांगले मार्क्स कसे घेतले पाहिजेत हेच नाही शिकत, तर आपण आपलं येणारं आयुष्य कसं जगलं पाहिजे हेही शिकतो किंवा आपलं येणारं आयुष्य आपण कसं जगू हे खूप मोठ्या प्रमाणात इथेच ठरतं. पुढचे चार पाच मिनिट आपण काही पॉईंट्सची चर्चा करणार आहोत जे तुम्हाला फक्त चांगले मार्क्स कसे घ्यायचे हेच नाही तर त्या विषयाची चांगली समज कशी वाढवायची हेही सांगतील. आणि ह्या गोष्टी तुम्ही फक्त तुमच्या अभ्यासातच नाही तर इन जनरल तुमच्या जीवनातही वापरू शकता. अर्थात तुम्हाला माहिती आहे की चांगला अभ्यास कसा करायचा किंवा चांगले मार्क्स कसे घ्यायचे, पण हे पॉईंट्सही मदत करतील, कदाचित खूप मदत करतील. आणि ह्या व्हिडिओच्या शेवटी मी आणखी एका स्पेशल व्हिडिओची अनाऊन्समेंट करणार आहे स्टुडंट्ससाठी स्पेशली. तर पहिला पॉईंट आहे की आपल्या कुठल्या फॅकल्टीज आहेत ज्या डिसाईड करतात की आपण चांगला अभ्यास करू शकू का नाही. आता मी इथे तुमच्या कॉलेजमधल्या फॅकल्टीबद्दल बोलत नाही, तर तुमच्या वैयक्तिक फॅकल्टीज म्हणजे तुमचं मन आणि तुमचं शरीर. म्हणजे केव्हा तुमचं मन आणि शरीर त्यांचं बेस्ट देतील जेव्हा ते हेल्दी आणि वेल रेस्टेड असतील. इथे आपण जास्त झोपण्याबद्दल नाही तर तुमच्या मनाला आणि शरीराला जेवढी विश्रांतीची गरज आहे तेवढी देण्याबद्दल बोलत आहोत. विश्रांतीशिवाय कुठलंही काम शक्य नाही किंवा आपण असंही म्हणू शकतो की विश्रांती हा सर्व कामाचा आधार आहे किंवा चांगली विश्रांती चांगल्या कामासाठी आधार आहे. त्यामुळे stay healthy, eat well and sleep well. खूपदा आपण अभ्यास करतो पण नंतर आपल्याच लक्षात राहत नाही की आपण काय अभ्यास केला किंवा आपल्याला काहीही समजलेलं नसतं. यासाठी तुम्ही अभ्यासाला बसायच्या आधी निश्चित करा की तुम्हाला ह्या अर्ध्या किंवा एक तासाच्या अभ्यासातून काय साध्य करायचं आहे. त्यामुळे तुमचं मन चांगल्या प्रकारे केंद्रित होईल आणि केलेल्या अभ्यासाची चांगली लिंक राहील आणि प्रत्येक वेळी पहिल्यापेक्षा चांगले परिणाम मिळतील. याला व्हर्च्युअस सायकल म्हणतात. म्हणजे चांगला अभ्यास किंवा आउटपुट किंवा चांगले रिझल्ट्स आणि त्यामुळे पॉझिटिव्ह एनर्जी आणि मोटिवेशन आणि त्यामुळे परत चांगला अभ्यास किंवा चांगले रिझल्ट्स.
एक व्हर्च्युअस सायकल तयार होते. आणि याच्या विरुद्धच आहे विशियस सायकल, एकदम ऑपोजिट, म्हणजे चांगला अभ्यास न होणं किंवा चांगले रिझल्ट्स न मिळणं, त्यामुळे निगेटिव्ह एनर्जी आणि डिमोटिवेशन, आणि परत त्यामुळे चांगला अभ्यास न होणं आणि निगेटिव्ह एनर्जी, एक विशियस सायकल म्हणतात त्याला. आपला सर्वात मोठा अभ्यासातला किंवा काहीही करण्यातला अडथळा म्हणजे डिस्ट्रॅक्शन्स. म्हणजे अभ्यास करताना काहीतरी मनात आलं किंवा आठवलं आणि अभ्यास सोडून तिकडं जावंसं वाटलं किंवा ती गोष्ट करावीशी वाटली. यासाठी तुम्ही एक सोपी गोष्ट करू शकता, ती म्हणजे ज्या ज्या गोष्टीमुळे तुम्ही डिस्ट्रॅक्ट होता किंवा विचलित होता त्या त्या गोष्टींची एक लिस्ट बनवा किंवा नोंद ठेवा किंवा ओळखा त्या कुठल्या गोष्टी आहेत. जबरदस्ती त्यापासून सुटका करून घ्यायचा प्रयत्न करू नका, नाही होणार. जेवढी जास्त तुम्ही जबरदस्ती कराल तेवढं जास्त डिस्ट्रॅक्ट व्हाल. त्याची फक्त नोंद ठेवा किंवा ओळखा, म्हणजे पुन्हा जेव्हा तुम्ही डिस्ट्रॅक्ट व्हाल तेव्हा किमान तुमच्या लक्षात तरी येईल की मी पुन्हा तीच चूक करतोय. असं नाही की मी लिस्ट केली किंवा नोंद ठेवली किंवा ओळखल्या कोणत्या गोष्टींमुळे मी डिस्ट्रॅक्ट होतोय म्हणजे मी परत डिस्ट्रॅक्ट होणारच नाही. व्हाल, पण किमान प्रत्येक वेळेस तुमच्या लक्षात तरी येईल की मी परत तीच चूक करतोय. कुठलीही गोष्ट करायला किंवा न करायला आधी ती आपल्या लक्षात आली पाहिजे. याला सेल्फ ऑब्झर्वेशन किंवा स्व अवलोकन म्हणू शकतो. तुम्ही ज्या विषयाचा अभ्यास करत आहात त्याला फक्त पुस्तकात किंवा शाळा कॉलेज पुरताच मर्यादित ठेवू नका. आपल्या सर्वांकडे इंटरनेट ॲक्सेस आहे. सहसा लोक म्हणतात की इंटरनेटमुळे किंवा मोबाईलमुळे अभ्यास होत नाही, पण मोबाईल किंवा लॅपटॉप आणि इंटरनेट ॲक्सेस याचा तुम्ही तुमच्या अभ्यासासाठी किंवा इन जनरल प्रोडक्टिव्हिटीसाठी खूप वापर करू शकता आणि खूप चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकता. खूप सारे व्हिडिओ असतील किंवा वेगवेगळे कोर्सेस असतील त्या विषयाचे, ते तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे डिफरंट पर्स्पेक्टिव्ह किंवा वेगवेगळे परिप्रेक्ष्य त्या विषयाचे तुम्हाला समजतील आणि त्यामुळे चांगले मार्क्सच नाही तर त्या विषयाची चांगली समज वाढवायलाही मदत होईल. त्यामुळे तुमची वेगवेगळ्या अँगलने त्या विषयाची रिव्हिजनही होईल आणि वेगवेगळ्या प्रकारे तो विषय शिकायलाही मिळेल आणि तुम्ही सगळ्यात चांगलं कोणत्या मार्गाने शिकू शकता हेही तुमच्या लक्षात येईल. याला डायव्हर्स एक्सपोजरही म्हणतात. आणखी एक आहे study in smart hours not long hours. म्हणजे दिवसाचा असा काही काळ असतो जेव्हा आपण खूप चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकतो. त्या वेळात अभ्यासाला प्राधान्य द्या आणि अवघड विषय त्या वेळेत अभ्यासासाठी घ्या. एक Pomodoro technique म्हणून आहे, त्याबद्दल मी माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बोललो आहे.
या टेक्निकप्रमाणे तुम्ही पंचवीस किंवा तीस मिनिटाचे छोटे छोटे स्लॉट्स ठेवू शकता. म्हणजे पंचवीस मिनिट मी अभ्यास करणार आणि त्यानंतर पाच मिनिटाचा ब्रेक घेणार आणि असे तीन स्लॉट्स झाल्यानंतर एक मोठा ब्रेक घेणार पंधरा किंवा वीस मिनिटाचा. यामुळे तुमचा अभ्यास खूप चांगल्या प्रकारे होईल, बर्नआउट होणार नाही आणि तुमच्या शरीराला आणि मनाला गरजेची असलेली विश्रांतीही मिळेल. आता बर्नआउट म्हणजे तुम्हाला माहिती नसेल तर बर्नआउट म्हणजे एक तणावाची स्थिती असते, मानसिक आणि शारीरिक तणावाची. आणि पूर्वी म्हटल्याप्रमाणे चांगली विश्रांती कुठल्याही चांगल्या कामाचा आधार आहे. आणि कधीही कोणाशी स्पर्धा करू नका. कोणी तुमच्यापेक्षा चांगला असेल तर त्याच्यापासून प्रोत्साहन घ्या, कारण स्पर्धा ही अशी गोष्ट आहे जी दहा जन्मानंतरही संपणार नाही. कारण तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर कोणी ना कोणी असेल जो तुमच्यापेक्षा हुशार आहे, तुमच्यापेक्षा सक्सेसफुल आहे. मग तुम्ही काहीही करा. आणि स्पर्धा केल्याने चांगले रिझल्ट्स मिळतात असं नाही, तर आपल्यावरती दडपण येतं आणि दडपणामध्ये आपण आपलं बेस्ट देऊ नाही शकत आणि त्यामुळे परत खराब रिझल्ट्स आणि एक विशियस सायकल पूर्वी म्हटल्याप्रमाणे तयार होते. तर ह्या झाल्या मोजक्या गोष्टी ज्या मला तुम्हाला सांगायच्या होत्या. मी आणखी एक व्हिडिओ बनवणार आहे स्टुडंटसाठी. इन जनरल तो सर्वांसाठीच ॲप्लिकेबल असेल. मी स्टुडंटसाठी म्हणतोय कारण हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खास असेल जे आपल्या विशीत आहेत. विशीत म्हणजे वयाच्या वीस वर्षाच्या आजूबाजूला किंवा अर्ली ट्वेंटीज ज्याला म्हणतो. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही सबस्क्राईब, लाईक, शेअर कराल आणि मीही चांगले व्हिडिओ बनवेन, त्यातूनही एक व्हर्च्युअस सायकल तयार होईल. Bye, happy learning.